पहलगाम हल्ला ही पाकिस्तानची कुरापत होती, तर ऑपरेशन सिंदूर हे भारतानं त्याला दिलेलं प्रत्युत्तर होतं. ज्या हातांनी भारताच्या लेकीचं कुंकू पुसलं ते हात भारतानं कायमचे कलम केले. त्यांनी धर्म विचारून निष्पाप भारतीयांचा बळी घेतला, तर भारताने त्यांचं कर्म पाहून त्यांना कंठस्नान घातलं. पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी सव्वीस भारतीयांची क्रूर हत्या केली. त्या बदल्यात भारताने तब्बल शंभर दहशतवाद्यांना त्यांच्या जन्नतमध्ये पाठवण्याचं काम केलं. आंख के बदले आंख, मृत्यूच्या बदल्यात मृत्यू ही भूमिका भारताने कधीही घेतली नाही. पण पहलगाम येथील पर्यटकांना ज्या क्रूरपणे मारण्यात आलं ते पाहून भारतीय समाजमन अस्वस्थ झालं होतं. आता भारतीयांची एकच मागणी होती, ती म्हणजे पाकिस्तानी दहशतवाद्यांना कायमचा धडा शिकवण्याची, आणि भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून ती पूर्ण केली. ही मोहीम इतकी जबरदस्त होती की पाकिस्तानातील लाहोर, इस्लामाबादच्या भिंती त्यामुळे हादरून गेल्या. आजच्या भागात आपण ऑपरेशन सिंदूरबद्दल आणि भारताच्या रणरागिणी कर्नल sofiaqureshi व विंग कमांडर vyomikasingh यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच भारताने या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानातील कोणकोणते दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त केले त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे maheshmadke आणि आपण पाहताय korarakana हे यूट्यूब चॅनल. आजच्या ऑपरेशन सिंदूरच्या या विशेष भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काश्मीरमधील पहलगाम येथील बावीस एप्रिलची सकाळ भारतीयांच्या रक्ताने न्हावून निघाली. स्वातंत्र्यापासून भारत पाकिस्तानच्या अशा रक्तरंजित कारवाया सहन करत आला आहे, पण यावेळची परिस्थिती वेगळी होती. दहशतवाद्यांनी फक्त भारतीय नागरिक मारले नव्हते, तर त्यांनी भारतीयाच्या मनावर खोल असे आघात केले होते. त्याला भारताकडून जशास तसं किंबहुना त्याहून जोरदार उत्तर मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती. आणि झालंही तसंच. जग झोपलेलं असताना सात मेच्या मध्यरात्री भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर राबवून अवघ्या पंचवीस मिनिटात पाकिस्तानातील चार व पाकव्याप्त काश्मीरमधील पाच असे एकूण नऊ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. दोन हजार एकचा संसदेवरील हल्ला ते आत्ताचा पहलगाम हल्ला याविषयी पाकिस्तान विरुद्धचे सर्व पुरावे भारताकडे आहेत. ऑपरेशन सिंदूर मोहीम फत्त केल्याची बातमी भारतीय लष्कराने न्याय मिळाला या मथळ्याखाली ट्विटरवर सांगितली. ही मोहीम पहलगाम हल्ल्यातील विधवा महिलांना समर्पित केल्याचे भारतीय लष्कराने आवर्जून सांगितले. हे ऑपरेशन सिंदूर कसं राबवलं गेलं, पाकिस्तानातील कोणकोणते दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, या मोहिमेची माहिती जगाला सांगणाऱ्या भारताच्या रणरागिणी कर्नल sofiaqureshi व विंग कमांडर vyomikasingh या कोण आहेत, भारताने या मोहिमेत कोणकोणती क्षेपणास्त्रे वापरली, कोणकोणती लढाऊ विमाने वापरली, याविषयी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तसंच पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करा.